चला तर आज तयार करूया Home made Peri Peri Masala. तर चला बघूया कसं बनवायचं. तर सगळ्यात आधी आपण घेतोय लसूण पावडर, 100 ग्रॅम लसूण पावडर आहे ही. त्यानंतर आपण घेणार आहोत कांद्याची पावडर, 100 ग्रॅम आहे ही पण. हिला थोडंसं मॉइश्चर लागल्यामुळे ही थोडीशी घट्ट झाली आहे. आता घेणार आहोत आमचूर पावडर 100 ग्रॅम, चाट मसाला 100 ग्रॅम, काश्मीरी लाल मिरची पावडर आणि तिखट लाल मिरची पावडर. आणि मग आपला मेन इन्ग्रेडियंट आहे ओरिगॅनो. ओरिगॅनो घेतलेला आहे 200 ग्राम. त्याच्यानंतर मी इथे 50 ग्राम साखर घेतलेली आहे आणि इथे 50 ग्राम मीठ घेतलेलं आहे. कमी पडलं तर आपण चवीनुसार घेऊ शकतो. ह्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि आपल्याला आता ग्राइंड करून घ्यायचं आहे, मिक्सरमध्ये बारीक करायचं आहे. सगळं मिक्स झाल्यानंतर आपण इथे आता सगळं मिक्स करून घेणार आहोत व्यवस्थित. एकदा मिक्स केल्यानंतर आपल्याला हे मिक्सरला एकदा फिरवून घ्यायचं आहे, सगळं एकदम फाईन पावडर करून घ्यायची आहे सगळ्याची. इथे मला मीठ कमी वाटत होतं म्हणून मी थोडंसं अजून मीठ टाकलेलं आहे. आणि आता आपण मिक्सरच्या भांड्यात टाकूया आपण ग्राइंड करायला. तर इथे आपलं सगळं आता रेडी आहे, आपण वाटून घेतलेलं आहे. तर आता सगळं मिक्स करूया.
हे तुम्हाला व्हिडिओमध्ये जास्त लाल दिसणार नाही, बट ते Peri Peri Masala जसा असतो तशा हिशोबाने ते व्यवस्थित लाल आहे. हे ऑरिगॅनोचे हे राहिलेले आहेत, ते आपण आता चाळून घेणार आहोत. पहिला आपण मिक्स करू, त्याच्यानंतर आपण चाळून घेणार आहोत.
तळू आणि चाळू.
तर आता आपण सगळा मसाला Peri Peri Masala बनवतोय तो आपण चाळून घेणार आहोत.
जरा मोठ्यान बोल, म्हणजे चांगला आवाज येतो.
हे बघा, व्यवस्थित एकदम पावडर, फाईन पावडर अशी होते. आपण आता सगळे चाळून घेऊया आणि मग बघू. तर आपला मसाला इथे सगळा वाटून झालेला आहे आणि व्यवस्थित तयार झालेला आहे आपला मसाला. आणि साईडला जे चाळल्यानंतर उरलेलं तो ओरियन आहे, तो आपल्याला व्यवस्थित बारीक करायचा आहे आणि परत त्यात गाळून टाकायचा आहे. गाळून नाही, चाळून टाकायचं आहे. तर रेडी आहे आपला मसाला, Peri Peri Masala.